नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, रॉबर्ट वाद्रा यांना टार्गेट केलं होतं भाजपाने, जवळजवळ 10 वर्ष टार्गेट केलं होतं. 2012मध्ये एक DLF कंपनीकडून त्यांनी हरियाणामध्ये जमीन विकत घेतली आणि भाजपने आवाज उठवला. 2012 ते 2023 या काळामध्ये ते त्यांना टार्गेट करत होते. 2023मध्ये हरियाणातल्या भाजपच्या सरकारने हायकोर्टामध्ये असं सांगितलं की DLF company आणि रॉबर्ट वाद्रा यांच्यामध्ये जे जमिनीचं डील झालं याच्यामध्ये कुठलाही गैरव्यवहार नाही, याच्यात कुठलेही पुरावे आम्हाला सापडलेले नाहीत. म्हणजे याचा अर्थ DLF company जी आहे ती दोषमुक्त आहे, म्हणजेच वाद्रा जे आहेत ते दोषमुक्त आहेत. आता या दरम्यान काय झालं हे इलेक्ट्रल बॉन्ड्समधून समोर आलेलं आहे. आता त्यावेळेला सोनिया गांधींना, राहुल गांधींना, प्रियंकाला टार्गेट केलं जायचं, ED पाठवली जायची आणि भाजपा अशा प्रकारचं वातावरण करायची की देशाची सगळी महत्त्वाची जी संपत्ती आहे ती सोनिया गांधी सगळी रॉबर्ट वाद्राच्या नावे करून देत आहेत की काय, असं वातावरण भाजपाने तयार केलं होतं. त्यांना ते टार्गेट केलं त्यांनी. आणि <clears throat> हे जे इलेक्ट्रल बॉन्डचा जो डेटा समोर आलेला आहे त्याच्यावरून असं लक्षात येतं की DLF कंपनीने, रॉबर्ट वाद्रांनी इलेक्ट्रल बॉन्ड दिलेले नाहीत. DLF जी कंपनी आहे, समोरची जी पार्टी आहे, त्यांनी 175 कोटी एवढे भाजपाला दिलेत आणि ते भाजपाला दिल्या दिल्या हा पूर्ण आरोप बदलला. हायकोर्टामध्ये भाजपचं सरकार 2023मध्ये जाऊन सांगतं की DLFच्या विरोधात आमच्याकडे कुठलेच पुरावे नाहीत, म्हणजेच DLF आणि वाद्रा यांचा जो सौदा झाला याच्यामध्ये कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही. म्हणजे 175 कोटी हे DLF कंपनीकडून घेऊन भाजपने वाद्रांना आपला स्वतःचा जावई करून घेतलं. म्हणजे ही किती भ्रष्ट पार्टी आहे, किती नीतिमत्ताहीन पार्टी आहे, किती खंडणीखोर पार्टी आहे, किती लबाड पार्टी आहे, लक्षात घ्या. एखाद्याचं चरित्र हनन करायचं असेल तर तुम्ही त्यांच्यावर आरोप करायचे, आरोप कंटिन्युअस ठेवायचे आणि ते कुठपर्यंत ठेवायचे, आपलं उद्दिष्ट साध्य होईपर्यंत किंवा आपली खंडणी मिळेपर्यंत किंवा सत्तेत येईपर्यंत किंवा कोर्ट सांगेपर्यंत की हे आरोप चुकीचे आहेत आणि मग त्यानंतर गप्प बसायचं. आता ते रॉबर्ट वाद्रावर बोलत नाहीत, कारण त्या प्रकरणात जी कंपनी आहे त्या कंपनीने यांचं तोंड, मोदीजींचं तोंड बंद केलं 175 करोड रुपये देऊन. तर यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ऑक्टोबर 2019, नोव्हेंबर 2022 या दोन तारखांना, 2 महिन्यांमध्ये DLFने भाजपला टोटल हा पैसा दिलेला आहे दोन वेगवेगळ्या इलेक्ट्रल बॉन्ड्सच्याद्वारे. आणि आता SBIचं सुप्रीम कोर्टामार्फत जे भांडाफोड झालं इलेक्ट्रल बॉन्डचं, त्यातनं क्लिअर झालं की त्या मॅटरमधली कंपनी ही भाजपची डोनर निघाली. आणि 2023मध्ये जेव्हा हायकोर्टात त्यांनी सांगितलं की याच्यात पुरावे नाहीत, त्यानंतर DLF कंपनीने भाजपला कुठलंही डोनेशन दिलेलं नाही.
हे फक्त ते त्यातून प्रकरणातून बाहेर सुटण्यासाठी दिलं होतं. म्हणजे त्यांना ED CBIची धमकी देऊन धाडी टाकून खंडणी त्यांच्याकडून वसूल करण्यात आली आणि जेव्हा खंडणी वसूल झाली तेव्हा हे प्रकरण रफादफा करण्यात आलं. असे आहेत नरेंद्र मोदी. हे आहे गुजरात मॉडेल, हे आहे RSS भाजपचं संस्कारित सरकार. लक्षात घ्या. जय हिंद मित्रमैत्रिणी.